दोन ऑगस्ट रोजी सिल्लोड येथून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सुरुवात होणार आहे. यामुळे पालकमंत्री अब्दुल सत्तार हे बैठका घेत आहेत. त्या अनुषंगाने अंधारी येथेही सर्कल निहाय बैठक आयोजित करण्यात आली होती. या योजनेचा लाभ सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील हजारो बहिणींना घेता यावा यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचे आमदार अब्दुल सत्तार हे सर्कलमध्ये बैठका घेत आहेत. त्या अनुषंगाने अंधारी येथेही सर्कल निहाय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये सत्तार यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती स्वतः नागरिकांना समजावून सांगितली आणि सिल्लोड येथे होणाऱ्या कार्यक्रमास महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन सुद्धा केलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर अब्दुल सत्तार यांचा सिल्लोड सोयगाव मतदारसंघात प्रथमच दौरा होत आहे. त्यामुळे त्यांचं ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. तर अंधारी येथे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष केशवराव तायडे, गावच्या सरपंच नलू तायडे, उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे, खालेद पटेल तसेच इतर ग्रामपंचायत सदस्य आणि विविध संस्थेचे पदाधिकारी तसेच सर्कलमधील विविध गावचे सरपंच, उपसरपंच यांनी पुष्पगुच्छ देऊन पालकमंत्री सत्तार यांचे स्वागत केले. Akbar Khan, M C N News, Andhari, Sillod.